स्वप्नील एकनाथ भोईर कळंभे पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार. आसनगाव जिल्हा परिषद गटातील कळंभे पंचायत समिती गण. शिवसेना पक्षातून निवडणूक लढवायची तयारी. स्वप्नील भोईर कळंबे ग्रामपंचायत विद्यमान नगरसेवक. शिवसेना शहापूर उपतालुका प्रमुख स्वप्नील भोईर. स्वप्नील एकनाथ भोईर कळंबे पंचायत समिती गणातून शिवसेना पक्षाकडून उमेदवारीसाठी इच्छुक. शिवसेना पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते, शहापूर तालुक्यातील उपतालुका प्रमुख व कळंबे ग्रामपंचायतीचे विद्यमान नगरसेवक स्वप्नील एकनाथ भोईर यांनी आगामी पंचायत समिती निवडणुकीत कळंबे गणातून शिवसेना पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्याची तयारी दाखवली आहे. स्वप्नील भोईर हे अनेक वर्षांपासून शिवसेना पक्षाशी जोडले असून पक्षाच्या विविध स्तरांवर त्यांनी निष्ठेने आणि कार्यक्षमतेने कामे केली आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली कळंबे परिसरात अनेक विकासकामे देखील झाली आहेत. स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, रस्त्यांची सुधारणा, पाणी पुरवठा योजना आणि ग्रामस्वच्छता या क्षेत्रांमध्ये त्यांनी सातत्याने पुढाकार घेतला आहे. स्थानिक नागरिकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. कळंबे व आसपासच्या गावांमध्ये भोईर यांच्या नावाचा उल्लेख होताच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नव्या ऊर्जेची लाट पाहायला मिळते. शिवसेना पक्षाच्या धोरणांप्रमाणेच ग्रामविकास आणि जनसेवा हाच पक्षाचा केंद्रबिंदू असल्याने भोईर यांच्या उमेदवारीमुळे स्थानिक पातळीवर पक्ष अधिक बळकट होईल अशी चर्चा आहे.